दरवर्षी हिवाळ्याच्या हंगामात नवी मुंबईच्या पाणथळ भागांमध्ये हजारो फ्लेमिंगो स्थलांतरासाठी दाखल होत असतात आणि दरवर्षी नवीन वर्षापासून सुरुवातीलाच या गुलाबी पाहुण्यांना नवी मुंबई गजबजून टाकलेली आहे. नवी मुंबईतील कर्वे पाणथळ भागात हजारो ग्रेटर आणि लेसर फ्लेमिंगो दाखल झाले असून संपूर्ण परिसर अक्षरशः गुलाबी रंगात न्हाल्यासारखा दिसतोय. हे दृश्य पाहून अनेकांना निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकार मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत आहेत. हे सुंदर दृश्य केवळ प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनाच मोहात टाकत नाहीत, तर सोशल मीडियावरही फ्लेमिंगोचे व्हिडिओ आणि फोटो तुफान व्हायरल होत आहेत आणि अनेकांना हे दृश्य पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतंय. दरवर्षी गुजरात आणि इतर भागांमधून हजारो फ्लेमिंगो नवी मुंबईत स्थलांतर करून येतात. यामागील मुख्य कारण म्हणजे इथली समृद्ध जैवविविधता आणि चिखलमय पाणथळ प्रदेश, जिथे या पक्ष्यांना मुबलक खाद्य उपलब्ध होतं. याही वर्षी फ्लेमिंगोच्या आगमनामुळे नवीन मुंबईचा परिसर एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखा सुंदर दिसतोय आणि हे दृश्य नागरिकांसाठी एक वेगळाच निसर्ग सोहळा ठरतोय. नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे भूखंडापासून तयार घरापर्यंतचे दर गगनाला भिडले असतानाच आता या शहराला आणखी एक नवी आंतरराष्ट्रीय ओळख मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. सिडको अर्थात सिडकोच्या माध्यमातून अमेरिकेच्या धर्तीवर एक भव्य multipurpose indoor live entertainment arena उभारण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे भारतामध्ये अशा प्रकारची वास्तू पहिल्यांदाच उभी राहणार आहे. हा अरिना अमेरिकेतील न्यूयॉर्कच्या मॅडिसन स्क्वेअर गार्डन आणि लंडनमधील 02 अरिना यांच्या धर्तीवर उभारला जाणार आहे. या प्रकल्पात सुमारे 20,000 प्रेक्षकांसाठी आसन क्षमता आणि तब्बल 25,000 प्रेक्षक उभे राहू शकतील अशी क्षमता असणार आहे. या अरिनामध्ये विविध स्तरातील संगीत कार्यक्रम आणि कॉन्सर्ट्स, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक महोत्सव तसेच मोठ्या प्रमाणावरचे लाईव्ह शो आणि कार्यक्रम आयोजित करता येणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे या अरिनामुळे भारताच्या मनोरंजन विश्वाला एक भव्य आणि जागतिक स्तरावरील व्यासपीठ मिळणार आहे. सिडकोकडून या प्रकल्पासाठी प्राथमिक स्तरावरील कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. येत्या काळात या संदर्भात अधिकृत घोषणा अपेक्षित आहेत. त्यामुळे हा प्रकल्प पूर्णत्वास गेल्यानंतर नवी मुंबईचा चेहरामोहराच बदलणार आहे आणि हा अरिना देशातील प्रमुख मनोरंजन केंद्र ठरण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. वातानुकूलित लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आता एक महत्त्वाचा नवा नियम लागू करण्यात आला आहे. AC लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तिकीट किंवा पाससोबत आता ओळखपत्रही तिकीट तपासनीसांना दाखवणं बंधनकारक आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेतील वातानुकूलित लोकलचे बनावट तिकीट आणि पास तयार करणाऱ्यांच्या विरोधात रेल्वे प्रशासनाने कारवाई आणखी तीव्र केली आहे. याच पार्श्वभूमीवर ऑनलाईन UTS ॲपमधून काढलेले तिकीट आणि पासच ग्राह्य धरले जाणार असून ऑफलाईन पद्धतीने काढलेल्या पाससोबत ओळखपत्र तपासणी सक्तीची करण्यात आली. ही बाब मध्य आणि पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक विवेक कुमार गुप्ता यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश देऊन अंमलात आणली आहे.
रेल्वे प्रशासनाच्या म्हणण्यानुसार बनावट पासमुळे महसुलाचं मोठं नुकसान होत होतं, प्रामाणिक प्रवाशांवर अन्याय होत होता आणि सुरक्षा व्यवस्थेवरही परिणाम होत होता. त्यामुळे आता या AC local प्रवाशांना पास, तिकीट आणि ओळखपत्रे ही तिन्ही कागदपत्र सोबत ठेवणं अत्यावश्यक असणार आहे. नववर्षाच्या आधीच केंद्र सरकारने मुंबईकरांना मोठं गिफ्ट दिलंय. हार्बर रेल्वे मार्गावरील प्रवाशांसाठी अतिरिक्त लोकल फेऱ्यांना मंजुरी देण्यात आली असून यावेळी नवी मुंबई आणि आसपासच्या भागातील लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करत याची अधिकृत माहिती दिली आहे. या निर्णयानुसार नेरूळ उरण नेरूळ दरम्यान 4 अतिरिक्त फेऱ्या आणि बेलापूर उरण बेलापूर दरम्यान 6 अतिरिक्त फेऱ्या सुरू करण्यात आल्यात. नेरूळ ते उरण हा मार्ग एकूण 27 किलोमीटर लांबीचा असून त्यावर 6 स्थानकं आहेत. सध्या या मार्गावर लोकलच्या अप डाऊन मिळून सुमारे 20 फेऱ्या धावत आहेत. या मार्गावर 4 अतिरिक्त फेऱ्या वाढल्या जाणार असल्याची ही संख्या साधारण 30 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. याशिवाय हार्बर मार्गावर आणखी 2 नव्या रेल्वे स्थानकांना मंजुरी देण्यात आली आहे. तारघर आणि गव्हाणे ही या नव्या स्थानकांची नावे आहेत. या दोन्ही स्थानकांची कामं जवळपास पूर्ण झाली असून गव्हाणे स्थानकात फलाट, तिकीटघर, वाहनतळ आणि स्वच्छतागृह ही कामं पूर्ण झाली असून फक्त काही किरकोळ कामं सुरू आहेत. विशेष म्हणजे तारघर रेल्वे स्थानक नवी मुंबई विमानतळाच्या जवळ असल्याने भविष्यात विमानतळ कर्मचारी, प्रवासी आणि स्थानिक नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. एकूणच या निर्णयामुळे मुंबईकरांचा रोजचा प्रवास अधिक सोयीचा होणार असून गर्दी कमी होणार आहे आणि नवी मुंबईतील वाहतूक व्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे. नमस्कार, News Marathi 24x7च्या मुंबई बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात एकीकडे शाळांमध्ये हिंदीच्या सक्तीवरून वाद सुरू असतानाच दुसरीकडे मुंबईतील मराठी शाळा ठरवून बंद पाडल्या जात असल्याचा गंभीर वास्तव समोर येते. हीच बाब लक्षात घेऊन मुंबईतील मराठी शाळा वाचवण्यासाठी मराठी अभ्यास केंद्राने पुढाकार घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर 14 डिसेंबर रोजी मुंबईतील शिवाजी मंदिर येथे मराठी शाळांची परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेमध्ये मराठी शाळांचं भवितव्य, त्यांच्यावर येणारे आर्थिक संकट, विद्यार्थ्यांची संख्या घटण्याची कारणं आणि सरकारची भूमिका यावर सविस्तर चर्चा होणार आहे. या परिषदेसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना विशेष निमंत्रण देण्यात आलंय. मराठी अभ्यास केंद्राच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच राज ठाकरे यांची भेट घेऊन त्यांना प्रत्यक्ष निमंत्रण दिलं आहे. मराठी अभ्यास केंद्रांकडून मुंबईतील मराठी शाळांमधील विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. एकीकडे भाषेवरून राजकीय वाद सुरू असताना दुसरीकडे मराठी शाळाच अस्तित्वासाठी झगडत असल्याचं चित्र समोर आलंय. ही परिषद मराठी शिक्षणाचं भवितव्य ठरवण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील घोळ, बोगस मतदार आणि मृत मतदारांची नोंदी मुद्दे हे चांगलेच तापले असताना आता मुंबईतील मतदार यादींबाबत आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबईतील एकूण 227 वार्डमध्ये मतदारांच्या संख्येत तब्बल 12.67% वाढ नोंदवण्यात आली. ही वाढ 2017 नंतरच्या कालावधीत झाली असल्याची अधिकृत माहिती समोर येते. मात्र ही वाढ मुंबईच्या सर्व भागांमध्ये समान प्रमाणात झालेली नाही, हेही तितकंच महत्त्वाचं वास्तव आहे. आकडेवारीनुसार पश्चिम आणि मध्य उपनगरांमध्ये मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, तर दुसरीकडे दक्षिण मुंबईतील अनेक जुन्या भागांमध्ये मतदारांची संख्या घटलेली दिसून येत आहे. मतदार याद्यांच्या ड्राफ्टमधील या बदलांमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे, कारण ज्या भागांमध्ये मतदारसंख्या झपाट्याने वाढली आहे तिथे नवीन मतदार कोण, ते स्थलांतरित आहेत का की बोगस नोंदी आहेत याबाबत मोठे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दक्षिण मुंबईसारख्या जुन्या भागांमध्ये मात्र नागरिकांचे स्थलांतर, पुनर्विकास प्रकल्प आणि वाढत्या घरांच्या किमती यामुळे मतदारसंख्या कमी होत असल्याचं सांगितलं जात आहे. एकीकडे मतदारसंख्या वाढते आहे तर दुसरीकडे बोगस मतदारांच्या आरोपांचं सावट कायम आहे आणि त्यामुळे येत्या महानगरपालिका निवडणुकीत ही मतदार यादी मोठ्या वादाचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. मुंबईच्या गुन्हेगारी इतिहासाची साक्षीदार असलेली आणि अनेक गाजलेल्या खटल्यांशी जोडलेली मुंबई गुन्हे शाखेची 117 वर्ष जुनी ऐतिहासिक इमारत गेल्या आठवड्यात जमीनदोस्त करण्यात आली. मात्र आता या इमारतीचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी एक विशेष स्मारक उभारण्याची योजना पुढे येते. क्रॉफर्ड मार्केट येथील मुंबई पोलीस मुख्यालयाच्या आवारात असलेली 2 मजली जुनी दगडी इमारत संरचनात्मक दृष्ट्या अतिशय धोकादायक ठरल्याने ती पाडण्याची शिफारस करण्यात आली होती. त्यानंतर गेल्या आठवड्यात ही इमारत अखेर पाडण्यात आली. विशेष म्हणजे या इमारतीतील दगडांचा वापर करून नायगाव येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानात किल्ल्याच्या शैलीतील तटबंदी आणि स्मारक उभारण्यात येणार आहे. मुंबई पोलिसांची ताकद, चिकाटी आणि ऐतिहासिक वारसा यांचं प्रतीक म्हणून हे स्मारक उभारले जाणार आहे. या संदर्भातील प्रस्ताव सध्या विचाराधीन असून तांत्रिक बाबींची सखोल चाचपणी करून अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. एकूणच 117 वर्षाचा ऐतिहासिक वारसा उद्ध्वस्त न होता तो स्मारक रूपात पुन्हा जिवंत ठेवण्याचा हा प्रयत्न मानला जातोय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सर्वच राजकीय पक्षांमध्ये इच्छुक उमेदवाराची नाराजी उफाळून येत असतानाच आता या नाराजीचा फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षालाही बसलाय.
3 वर्षापूर्वी शिंदे गटात प्रवेश केलेल्या शिवसेना शाखा क्रमांक 144च्या महिला शाखा संघटक ममता भंडारी यांनी पक्षाचा जाहीर राजीनामा दिला आहे. आपण प्रभाग क्रमांक 144 मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो, मात्र युती झाल्यास हा प्रभाग आपल्या वाट्याला येणार नसल्याने आपण अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, असं त्यांनी स्पष्ट केलंय. आपला राजीनामा त्यांनी थेट पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर केला आहे. या प्रभागात आपण अहोरात्र पक्षवाढीसाठी काम केले, जनसंपर्क मजबूत केला, मात्र तरीही डावलण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. एकीकडे विरोधी पक्षातून येणाऱ्या नाराजांना स्थान देण्यात येत असताना दुसरीकडे स्वतःच्या पक्षातील कार्यकर्त्यांची नाराजी उघडपणे समोर येऊ लागली आणि त्यामुळे निवडणुकीआधी शिंदे गटासाठी ही बाब डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यापासून वन्य प्राण्यांच्या विशेषतः बिबटे आणि वाघाच्या हल्ल्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. पुण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून हे बिबटे थेट मानवी वस्तीत शिरून नागरिकांवर हल्ले करत असल्याची घटना सातत्याने घडत आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांचा आरोप आहे की बिबट्यांचा बंदोबस्त करण्यास सरकारी यंत्रणा आणि प्रशासन अपयशी ठरत आहे. हल्ल्यानंतर मदत उशिरा मिळते, तर काही ठिकाणी वन विभागांच्या कार्यवाहीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या हल्ल्यांमध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्यानंतर तीव्र आंदोलन, रास्ता रोको आणि संतप्त प्रतिक्रिया मागील काही काळात राज्यातील अनेक भागांमध्ये पाहायला मिळाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आता वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांमध्ये मृत्यू पावलेल्या किंवा गंभीर जखमी झालेल्या पीडितांच्या कुटुंबासाठी राज्य सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर येते. या प्रस्तावांमध्ये नुकसान भरपाईची रक्कम वाढवणे, तातडीची आर्थिक मदत आणि पुनर्वसनाच्या उपाययोजना या संदर्भात ठोस निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे वाढत्या बिबट्या वाघ हल्ल्यामुळे त्रस्त असलेल्या ग्रामीण भागातील नागरिकांना लवकरच दिलासा मिळतो का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीचा निकाल अद्याप जाहीर व्हायचा असतानाच राज्यातील सर्वच राजकीय पक्षांना आता आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. त्या दृष्टीने जागा वाटप, मतदारसंघाची समीकरणं आणि राजकीय रणनीती यावर चर्चा सुरू झाल्याचं चित्र आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आता थेट पालिका निवडणुकीकडे लक्ष वळवलंय. भाजपकडे सुमारे 125 जागांसाठी प्रस्ताव ठेवण्याची तयारी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी पक्षातील 3 आमदारांवर विशेष जबाबदारी सोपवली. या तिघांकडे पश्चिम उपनगरातील महत्त्वाच्या प्रभागांची जबाबदारी देण्यात आली. या जबाबदाऱ्यांमध्ये मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे, अंधेरीतील आमदार मुरजीकाका पटेल आणि कुर्ल्यातील आमदार दिलीप मामा लांडगेंचाही समावेश आहे. या तिघांवर 12 ते 15 जागांची जबाबदारी सोपवण्यात आली.
याच धर्तीवर मुंबईतील इतर भागांमध्येही स्वतंत्र जबाबदाऱ्या देण्यात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे आता महापालिका निवडणुकांसाठी सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही बाजूंनी मोर्चा बांधणीला वेग आला असून आगामी निवडणुका राजकीयदृष्ट्या अत्यंत चुरशीचा ठरण्याची शक्यता आहे.